या काकू या, आल्या का? या. ए ग शुभा, तू पण ये. तुम्ही जा तोपर्यंत किचन मध्ये, मी येतेच तुमच्या मागे. थोडे काम आहे ते आटपून येते.
काय ठरवलं आहे हो आजच्या मेनू तुनं बाई?
पनीर बटर मसाला करून घ्या, मसाले भात करून घ्या, कढी करून घ्या, साधा भात, वरण, जिरा राईस, दाल तडका, रसगुल्ले आणि पोळ्या. आणखी राहिलंच मिक्स भाजी करून घेऊ, थोडेसे पकोडे तळून घेऊ मुगाचे आणि दोन चार चटण्या.
मोठा मेनू आहे. चल लागतो आम्ही तयारीले स्वयंपाकाच्या, तू ये लवकर.
हो येते, जा तुम्ही तोपर्यंत. किचन इकडे आतमध्ये आहे.
हो माहीत आहे हो मले, तुझ्या घर का मला नवीन आहे का? चल व शुभा. हो जी काकू, चला.
आणि हो काकू, पापड पण तळायचे आहे.
हो व बाई. किचन तर मस्त आहे हो काकू हिचं. हो व, मस्तच आहे किचन हिचं. पहिले सुरुवात कायच्यानं करू आपण? मसाले करून घेऊ भाज्यासाठी, भाज्या चिरून ठेवून घेऊ, तांदूळ गिंदूळ निवडून वरवरची तयारी करून घेऊ. हो तसंच करू. मी तुले सगळं भाज्या निवडून देतो, चिरून देतो, तांदूळ साफ करून देतो. तू फक्त भाज्या फोडणी घाल, मसाले भात फोडणी घाल, मी तुले वरवरची तयारी करून देतो. हो जी. अर्धाच्या जास्त स्वयंपाक होऊनही गेला. हे बाई कुठं गायब झाली तर माहीत नाही. मदतीला येतो म्हणे ना आतापर्यंत आलीच नाही. कोणची? हे dolly येतो म्हणते मदतीले ना, बाहेर पाहिलं तर बाहेर पण नाही आहे, कुठं गायब झाली तर माहीत नाही. हो जी, गॅसपाशी उभं राहून राहून पूर्ण गरमी गरमी होऊन राहिली मले पण. सर्व स्वयंपाक तर झालाच आहे, आता फक्त पोळ्या बाकी आहे. ते आली तर तिले करायला लावू आपण. हो जी, आली वाटते.
झाला का हो काकू स्वयंपाक? मला थोडा उशीरच झाला.
बाई तू थोड्या वेळात येतो म्हणे ना आलीच नाही.
अहो काकू, मी पार्लरमध्ये गेली होती. आज घरी प्रोग्राम आहे ना, म्हणून मला पार्लरमध्ये जायचं होतं.
सर्व स्वयंपाक झाला आहे, फक्त पोळ्या बाकी आहे. आता ते तू करून घे. आम्हालाही घरी तयारी करायला जायचं आहे.
काकू, मी आत्ताच पार्लरमधून आली आहे. पार्लरवालीने मला गॅसपाशी उभं राहायला मनाई केली आहे. करून घ्या ना पोळ्या, पोळ्याच तर बाकी आहे आता. शेजारी शेजारीची मदत नाही करेल तर कोण करेल? मी पण करेल तुमच्याकडे जेव्हा काम राहील तेव्हा.
मोठी आली मदत करणारी एलपाडी. मटकण्यातून वेळ भेटन तेव्हा ना.
का म्हटलं हो काकू?
नाही काही नाही म्हटलं, करून घेतो म्हटलं आम्ही दोघी मिळून पोळ्या.
हो करून घ्या.
बाई हिरोती घातली का व दाल तडक्यामध्ये? हो जी घातली.
हिरोती का राहते?
हिरोती म्हणजे तिखट होते, तिखट.
हो का?
साडी गिडी नाही घातली का हो बाई? तुया घरी प्रोग्राम आहे म्हणते ना, म्हणून म्हटलं बाबा.
नाही, मला ह्याच कपड्यात चांगलं वाटते. साडी बिडी कोण घालन इतक्या गरमीमध्ये? तुम्ही करा पोळ्या तोपर्यंत मी येतेच.
इले एवढ्या गरमीमध्ये साडी घालणं नाही होऊन राहिलं ना, आपल्याकडून एवढा सारा स्वयंपाक करून घेतला. हो जी काकू, चल करून घेऊ पोळ्या, तेच काले बाकी ठेवायचं, करून घेऊ ते पण.